नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा मोठा निर्णय. राज्य शासनाच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये थेट बारा हजार रुपयाचा लाभ वितरित करण्यात येणार आहे. होय, बरोबर ऐकलं आहे तुम्ही. या अगोदर तुम्हाला दर महिन्याला दिव्यांग लाभार्थ्यांना अडीच हजार आणि आता इतर लाभार्थ्यांना दीड हजार रुपये मिळत आहेत, परंतु त्याही रकमे व्यतिरिक्त आणखीन तुम्हाला बारा हजार रुपयाचा लाभ वितरित करण्यात येणार आहे. राज्य शासनाच्या सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या योजनेतील लाभार्थ्यांना बारा हजार रुपयाचा जो लाभ आहे तो थेट डी बी टीच्या माध्यमातून डी बी टीच्या माध्यमातून अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. या संदर्भात आपला व्हिडिओ आहे. तर हे पैसे नेमके कुणाला मिळणार आहेत, त्याचबरोबर यासाठी काय करायचं आहे, ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या उद्देशाने हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहणार. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला न चुकता सबस्क्राईब करणार. सुरुवात करूया व्हिडिओला आणि जाणून घेऊया बारा हजार रुपयासंदर्भातली महत्त्वपूर्ण माहिती. तर हे जे बारा हजार रुपये देण्यात येणार आहेत हे एका योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना देण्यात येणार आहेत. पहा, दिव्यांग लाभार्थी असतील किंवा इतर लाभार्थी असतील, या लाभार्थ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या राबवण्यात येतात, परंतु या योजना तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत, तुम्हाला योजनांची माहिती नसते, त्यामुळे योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकत नाहीत. यामुळेच पहा, आपण जो व्हिडिओ बनवलेला आहे तर ही जी बारा हजार रुपयाची योजना आहे, कोणती योजना आहे, कुणाला लाभ मिळणार आहे, ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानेच मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर दिव्यांग व्यक्तींसाठी वेगवेगळ्या योजना सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून राबवण्यात येतात. त्यामध्ये पहा कोणकोणत्या योजना आहेत आणि या सर्व योजनांमध्येच ती बारा हजार रुपयाची देखील योजना आहे. तर दिव्यांग लाभार्थ्यांना शालेय शिक्षणाकरता देखील वेगवेगळ्या योजना आहेत. अर्थसहाय्य देण्यासाठी आपण कोणती योजना पाहत आहोत तर या ठिकाणी बारा हजार रुपयाचा लाभ देण्यासाठी शासनाकडून तीन योजना तुम्हाला इथं दिसत आहेत. तीन वेगवेगळ्या योजना आहेत. त्यामध्ये पहिला जो मुद्दा आहे आठ नंबरचा, तर दिव्यांग लाभार्थ्यांना व्यवसाय करण्याकरता निधी जो आहे तो थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी N E N E F T, त्याचबरोबर R T G S, E C S या माध्यमांद्वारे याद्वारे जमा करण्यासाठी बारा हजार रुपये कमाल बारा बारा हजार रुपयाचा लाभ जो आहे तो देण्यात येतो. त्याचबरोबर म्हणजे इथं पा काय आहे योजना, तर तुम्हाला एखादा छोटासा व्यवसाय सुरू करण्यासाठी शासनाकडून ही बारा हजार रुपयाची रक्कम देण्यात येते. त्यानंतर दिव्यांग लाभार्थ्यांना दिव्यांग सहाय्यभूत साहित्य खरेदी करण्याकरता थेट निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येतो आणि हाही निधी जो आहे तो बारा हजारापर्यंतचा आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे पहा, दिव्यांग लाभार्थ्यांना वैद्यकीय खर्चाकरता निधी उपलब्ध करून देणे, त्यांच्या औषधोपचाराच्या साठी पन्नास टक्के रक्कम किंवा बारा हजार पैकी यापैकी जी कमी असेल ती रक्कम जमा करण्यात येते. म्हणजे औषधोपचारासाठी देखील तुम्हाला इथं बारा हजार रुपयापर्यंतचा लाभ जो आहे तो शासनाच्या माध्यमातून देण्यात येतो. तर या तीन वेगवेगळ्या गोष्टींचा, तीन वेगवेगळ्या योजनांचा समावेश सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला आहे. आता यासाठी तुम्हाला या योजनांचा लाभ घ्यायचा असेल, व्यवसाय खरेदी करायचा असेल, सॉरी व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला हा निधी हवा असेल तर तुम्ही कोणताही छोटासा व्यवसाय बारा हजार रुपये बारा हजार रुपयाच्या माध्यमातून शा शासनाचे बारा हजार आणि तुमचे काही थोडेफार मिळून सुरू करू शकता. योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला महानगरपालिकेअंतर्गत अर्ज करायचा आहे, नोंद करायची आहे. तुम्ही राहता त्या ठिकाणी या योजनांची नक्की चौकशी करा आणि फॉर्म भरून यासाठी तुम्ही या योजनांचा लाभ घ्या. पहा, वेगवेगळ्या महानगरपालिका अंतर्गत अशा प्रकारच्या जाहीर सूचना लाभार्थ्यांसाठी देण्यात आलेल्या आहेत. फक्त योजना माहीत नाहीत म्हणून लाभ तुम्ही घेऊ शकत नाहीत, तर योजनांची माहितीच आपण आपल्या चॅनलवरती पाहत असतो, त्यामुळे आपल्याला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. माहिती कळाली असेल तुम्हाला तर ही जी योजना आहे व्यवसाय सुरू सुरू करण्यासाठी, त्याचबरोबर साहित्य खरेदी करण्यासाठी आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे औषधोपचारासाठी देखील बारा हजार रुपयाचा लाभ तुम्हाला देण्यात येत आहे. तर याची चौकशी तुम्हाला कुठे करायची आहे? महानगरपालिका अंतर्गत करायची आहे, कारण महानगरपालिकेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना जाहीर सूचना परिपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वपूर्ण माहिती. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून ठेवा. भेटूया, धन्यवाद, पुढच्या व्हिडिओमध्ये.